आणि हा फोटो पाहिला की सगळे म्हणतात की अगं तू कसं सांभाळायचीस दोघा दोघांना, तू कसं सांभाळायचीस, किती त्रास व्हायचा तुला, काय काय गोष्टी व्हायच्या. सो येस, एवढंच. माझ्या काही फ्रेंड्सकडनं किंवा असं ऐकायला मिळतं ना की मी आज आईला ना खूप बोललो, मी खूप बोलले आईला, तर मला असं कुठेतरी ना ते वाईट वाटतं की आईला सगळ्या घराचा कंट्रोल करायचा असतो, सगळं घर बघायचं असतं. तू ना बाजूच्या बेडवर पडली होतीस, कोणाचं तरी बाळ होतीस आणि ते तुला घरी घेऊन जायला विसरले, तर तू एकटी होतीस, रडत होतीस, म्हणून आम्ही तुला उचलून घरी घेऊन आलो, तू आमची मुलगी नाहीयेस.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच paaru या मालिकेच्या सेटवर, आणि माझ्यासोबत आहे तुमची आवडती लाडकी, जिला तुम्ही खूप प्रेम देताय, ती paaru म्हणजे शरयू. शरयू, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मस्त. बरं शरयू, आपला इंटरव्ह्यू तर झालाय, खूप छान झालाय, पण आता एक सेगमेंट आहे कॅप्शन The Picture, जिथे तुझेच काही जुने आणि गोड फोटोज आहेत.
येस,
सो तेव्हा काय झालं होतं किंवा या फोटोजला तू आता नव्याने काय कॅप्शन देशील हे सांगायचं आहे. रेडी?
Okay, ready.
बरं, पहिलाच आहे हा.
Oh okay. सगळ्यात आधी मी सांगते की माझे जे काही लहानपणीचे फोटो आहेत ते मला काहीच आठवत नाही. हा फोटो कधी काढलाय, त्याच्या मागची स्टोरी काय, मला काही माहीत नाहीये. कारण जेव्हा मी मोठी झाले तेव्हाच मला कळले की अरे असा पण फोटो आपण काढला होता.
हां.
त्यामुळे हा जो फोटो आहे हा आमचा पहिल्या वाढदिवसाचा फोटो आहे आणि हा माझा जुळा भाऊ आहे.
हां.
येस. सो मला ना असं लहानपणापासूनच नटायला थटायला आवडायचं, त्यामुळे आईने छान मला मेकअप केला होता, माझ्या हातात ते असे गजरे घातले होते, डोक्यावर गजरा लावला होता आणि तो असा छान असा फोटो काढलेला आहे. सो आम्ही ट्विन्स आहोत, आम्ही सतत एकत्र असतो, त्यामुळे मी या फोटोला एक कॅप्शन देईन, तू तिथे मी.
शरयू, आई खूप जवळची आहे ना तुझ्या, बेस्ट फ्रेंड आहे ना?
प्रचंड प्रचंड.
कारण
मी माझ्या सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये विचारलेल्या, मला सांगितलं की तुझी बेस्ट फ्रेंड कोण आहे, आपल्या इंडस्ट्रीमधली आहे का? तर मी म्हटलं नाही, माझी बेस्ट फ्रेंड आहे माझी आई, कारण तीच मला इतका सपोर्ट करते की मला कुठे बाहेर फ्रेंड शोधावीच नाही लागत. त्यामुळे माझी मैत्रीण, माझा मित्र, माझा भाऊ बहीण, ते जे काही सगळं आहे ना, मम्मी पप्पा, ते सगळं माझी आईच आहे.
बरं, नेक्स्ट पण आई सोबतच आहे, पण तुम्ही दोघे आहात.
येस.
मला असं विचारायचं की दोघांपैकी कोण जास्त त्रास देतं आईला?
<laughs>
मस्तीखोर कोण आहे?
खरं तर आम्ही दोघं पण नाही देत.
ओ.
<laughs> दोघं पण नाही देत. म्हणजे लहानपणी झाला असेल आईला त्रास दोघं दोघं सांभाळताना, पण आत्ता जेव्हापासनं आम्हाला समजतंय तेव्हापासनं आम्ही नाही असं आईला कधी त्रास दिलाय किंवा असं तिच्यावर चिडलोय.
या फोटोची
म्हणजे चिडतो पण हक्काने, पण असं तिचा रागाराग केलाय किंवा तुला हेच नाही माहिती आमच्याबद्दल, तू हेच नाही करू शकत, जे माझ्या काही फ्रेंड्सकडनं किंवा असं ऐकायला मिळतं ना की मी आज आईला ना खूप बोललो, मी खूप बोलले आईला, तर मला असं कुठेतरी ना ते वाईट वाटतं की आईला सगळ्या घराचा कंट्रोल करायचा असतो, सगळं घर बघायचं असतं, त्यामुळे ती प्रत्येक ठिकाणीच ती नाही तेवढं लक्ष घालू शकत, ती तरीही सगळ्यांकडे लक्ष देऊन स्वतःकडे कमी लक्ष देते.
हा,
त्यामुळे आईला असा त्रास देणं मला योग्य नाही वाटत, त्यामुळे नाही, आम्ही दोघंही नाही त्रास देत.
अगदीच. पण या फोटो मागची गंमत तुला आठवते का?
नाही, फक्त जुळे आहोत. आणि हा फोटो पाहिला की सगळे म्हणतात की अगं तू कसं सांभाळायचीस दोघा दोघांना, तू कसं सांभाळायचीस, किती त्रास व्हायचा तुला, काय काय गोष्टी व्हायच्या. सो येस, एवढंच, बाकी आठवत असं काहीच नाहीये. आणि हा मला एक मेमरी सांगायची आहे की माझे जे मला रिलेटिव्ह भेटतात तेव्हा ना लहानपणापासून ना मला एकच सांगायचे की तू ना बाजूच्या बेडवर पडली होतीस, कोणाचं तरी बाळ होतीस आणि ते तुला घरी घेऊन जायला विसरले, तर तू एकटी होतीस, रडत होतीस म्हणून आम्ही तुला उचलून घरी घेऊन आलो, तू आमची मुलगी नाहीयेस, असं मला मस्तीमध्ये सगळे लहानपणी सांगायचे. पण मला एक काही वर्षांपूर्वी कळलं की नाही, तसं नाहीये, मी त्यांचीच मुलगी आहे.
म्हणजे तुला ते खरं वाटलेलं?
खरं वाटलेलं. आणि अजून एक माझा सेम किस्सा आहे. नाताळला मला दरवर्षी गिफ्ट मिळतं.
हा.
माझ्या नाताळच्या आदल्या दिवशी रोज माझ्या उशीखाली गिफ्ट असतं. ते कुठून येतं, कसं येतं, रोज मला गिफ्ट कसं मिळतं ना प्रत्येक वर्षी, हे मला अजिबात माहीत नव्हतं. जसं मला कळायला लागलं कॉलेजमध्ये गेल्यावर, तेव्हा मला कळलं की माझी आईच माझं सांता क्लॉज आहे. कारण माझी आईच दरवर्षी माझ्या उशीच्या खाली गिफ्ट ठेवते आणि मी दरवर्षी वाट बघत असते, आता यावर्षी मला काय देईल. तरी माझी ना आई मला विचारायची, तुला यावर्षी कशाची गरज आहे, तुला यावर्षी काय लागणार आहे, तुला हे घ्यायचं का ते घ्यायचं का, आणि मी सांगून टाकायचं. मला माहीतच नव्हतं ना आई सांता क्लॉज आहे. सो माझी आईच माझं सांता क्लॉज आहे. आणि हे मला आता एक 4-5 वर्षांपूर्वी मला कळलं की सांता क्लॉज वगैरे असा काही प्रकार नसतो, ती आईच असते.
बरं, नेक्स्ट फोटो आहे हा.
ओके, स्वतःला काय काय बोलू मी. <laughs>
कॅप्शन दे किंवा तेव्हाच्या तुझ्या भावना काय होता?
ओके, सो या दरम्यान मी शूट करत होते आणि शूटमधनं वेळ काढून मी हा सगळा कार्यक्रम केला होता. आणि म्हणजे 2 दिवसच होते माझ्याकडे हे सगळं उरकण्यासाठी. सो मला थोडं असं वेळ घेऊन छानपैकी करायचं होतं. मी एन्जॉय सुद्धा केलं. मी आउटस्टेशन जाऊन मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या. आमची एंगेजमेंट झाली. आणि किस्सा असा सांगायचा होता की मला ना फक्त माझ्या एंगेजमेंटमध्ये, माझ्या सगळ्या त्या फॅमिली फंक्शनमध्ये ना मला असं छान रेडी होऊन, छान कपडे घालून, छान सुंदर दिसून बस मज्जा करायची होती आणि ते सगळं मी केलं.
अगदीच. बरं, नेक्स्ट फोटो आहे हा.
हां.
येस.
तुझीच एक भूमिका.
हा. मी झी युवावर प्रेम पॉयझन पंगा करत होते आणि त्याच्यामध्ये इच्छाधारी नागिणीचा माझा रोल होता. सो जेव्हा जेव्हा माझ्यावरती सूर्यप्रकाश पडतो, मी चंद्रप्रकाशात जाते, मला माझ्या अंगाला मीठ लागतं, मला जेव्हा गरम होतं तेव्हा तेव्हा मी नाग बनत असते. तेव्हा मी या गेटअपमध्ये येत असते आणि माझं एक छोटं व्हर्जन दाखवलंय, म्हणजे माझं नाव असतं त्याच्यामध्ये जुई. सो त्या जुईचं एक छोटं व्हर्जन दाखवलं आणि ते व्हर्जन हे असतं. सो हा गेटअप मला तेव्हा करायला लागायचा इच्छाधारी नागिणीचा. आणि हा जो फोटो आहे तो माझा जो नवरा आहे त्यांनीच केलेला आहे एडिट.
वाव, ग्रेट.
<laughs> येस.
बरं, नेक्स्ट आहे हा. <laughs>
येस, हा पण तोच आहे की जेव्हा मला गरम होतं, प्रचंड ऊन आहे, मला खूप गरमी होते आणि मला वाटतं की मी आता नागिणीच्या रूपात जाणार आहे, तेव्हा मी थंडावा कुठे मिळेल हे मी शोधत शोधत असं इकडे तिकडे फिरत असते. तेव्हा मग मी जाऊन या फ्रीजमध्ये बसते.
बरं, नेक्स्ट आहे हा आणि याला आता खूप छान असं कॅप्शन झालंच पाहिजे.
<laughs>
तुझी जर्नी सांगू शकतो हा फोटो.
तूच सुचव. हा, म्हणजे हा फोटो जेव्हा व्हायरल झाला तेव्हा शाळेत असताना मुली किंवा मग काय होतं त्याचं, घरात असलेल्या मुली आणि घराच्या बाहेर गेल्यावरच्या मुली, असं काही काइंड ऑफ काहीतरी त्याला कॅप्शन दिलं होतं आणि हा फोटो प्रचंड व्हायरल झाला होता.
हा,
सो येस, मी सूरसपाटा नावाची फिल्म करत होते 2019मध्ये आणि तेव्हाचा हा फोटो आहे आणि त्याच्या प्रीमियरचा कट्टू हा फोटो आहे.
वाव.
येस.
बरं, आता नेक्स्ट आहे हा.
कृष्णाचा फोटो आहे. मी यशोदा कृष्ण बॅलेमध्ये काम करायचे हेमा मालिनीजी यांच्यासोबत. सो त्याच्यामध्ये मी कृष्णाचं कॅरेक्टर करायचे.
बरं, नेक्स्ट फोटो आहे हा आणि हा तुझ्या खूप जवळचा आहे, I know.
माझ्या <laughs> Yes, ही माझी मम्मा आणि ही मी. या मम्माच्या या फोटोमध्ये मी तिच्या पोटातच आहे. येस, 3 महिन्याची मम्मा प्रेग्नंट होती आणि मी तिच्या पोटात होते. माझा भाऊ आणि मी, आम्ही दोघं पण.
वाव, पण याला कॅप्शन होऊन जाऊ देत कारण हे खूपच छान आहे.
<laughs>
आईसारखीच दिसतेस तू ऑलमोस्ट.
हो. कॅप्शन काय बरं देता येईल? मला तर सुचत नाहीये.
बरं, या शूटिंग दरम्यान आईला किती मिस करतेस?
खूप मिस करते. रोज माझ्या आईला गुड मॉर्निंगचा मेसेज लागतो. रोज रोज. कारण तिचं असं म्हणणं असतं की मी तुला डिस्टर्ब कधीच नाही करणार, तुला खूप काम असतं मला माहिती आहे, पण तू वेळ काढून माझ्यासाठी वेळ काढून मला किमान उठल्यावरती एक गुड मॉर्निंगचा मेसेज कर, जेणेकरून मला कळेल की तू व्यवस्थित आहेस. जर एखादा दिवस माझ्याकडून मिस झाला की ती खूप हायपर होते, सगळीकडे फोन करते की काय झालं, कुठे गेली शरयू, तिचा फोन लागत नाहीये, ती बरी आहे का, ती आजारी आहे का, असं वगैरे सगळं असतं. त्यामुळे मी मम्माला खूप म्हणजे खूप जास्त मिस करते. म्हणजे भेटलो ना आम्ही की सगळ्यांना असं होतं भावंडांना की आली लगेच आता मम्मा मम्मा करत, कशी गं तू इतकं प्रेमाने बोलू शकतेस, कसं गं तुला एवढं छान जमतं, असं वगैरे सगळ्या गोष्टी होतात आमच्या घरात.
अगदीच thank you so much. हे फोटोज आणि त्यामागचे किस्से ऐकून खूप छान वाटलं.
Yes.
Thank you so much.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.